कोणी आपल्या दोन्ही पायांवर उभा राहू शकत नाही तर कोणाला एक हातच नाही. जगण्यासाठी या दिव्यांग बंधू भगिनींना संघर्ष करावा लागत असून कधी काठीचा तर कधी वॉकरचा आधार घ्यावा लागत असल्याने दिव्यांगांची हीच गरज ओळखून कोपरगावचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे यांनी पुढाकार घेत कृत्रिम अवयवांच्या साहाय्याने या दिव्यांगांना आधार देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. कम्युनिटी फिजिओथेरपी विभाग मुंबई, साधू वासवानी मिशन पुणे, के जे सोमय्या महाविद्यालय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मनसे दिव्यांग सेना कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आणि आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून मोफत कृत्रिम अवयव आणि फिजिओथेरपी शिबिर रविवारी शहरातील के जे सोमय्या महाविद्यालयात आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आमदार काळे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराचा राज्यभरातील शेकडो दिव्यांगांनी लाभ घेतला. यावेळी व्यासपीठावर आमदार आशुतोष काळे, कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन अशोक रोहमारे, संदीप रोहमारे, के जे सोमय्या महाविद्यालयाचे प्राचार्य Yadav sir, doctor Pothiraj Pichai, Sushil Karde, advocate Sanjeev Kulkarni, मनसेचे संतोष गंगवाल, योगेश गंगवाल आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मनसे दिव्यांग सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश गंगवाल म्हणाले की, आमदार आशुतोष काळेंनी शहरात दिव्यांग भवन उभारण्यासाठी पुढाकार घेतला असून त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र दिव्यांग भवन ऐवजी दिव्यांगांसाठी शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधून त्यांच्या उदरनिर्वाहासाठी गाळे बांधून द्यावे अशी मागणी केली. त्याला आमदार काळेंनी सकारात्मक प्रतिसाद दिला. प्राचार्य यादव म्हणाले की, आम्हाला दरवर्षी असे कार्यक्रम घेण्यासाठी सहकार्य केले तर आम्ही दरवर्षी असे कार्यक्रम आयोजित करू, कारण मानवसेवेचा हा उत्तम कार्य आहे. आज या शिबिरात दिव्यांग बंधू भगिनींचे हाताचे आणि पायाचे मोजमाप देण्यात आले असून लवकरच कृत्रिम अवयव उपलब्ध होणार असल्याने दिव्यांगांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आलाय. सदर कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, के जे सोमय्या महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी के जे सोमय्या आणि के बी रोहमारे महाविद्यालय, community physiotherapy committee Mumbai, Sadhu Vaswani mission Pune, Rashtrawadi Congress party Kopargaon, Maharashtra Navnirman Sena दिव्यांग सेना अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने कृत्रिम अवयव शिबिर आणि फिजिओथेरपी शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. या शिबिरासाठी कोपरगाव मतदारसंघासह राज्यातून विविध ठिकाणून या ठिकाणी आपले दिव्यांग बंधू आणि भगिनी या शिबिरामध्ये त्यांचं जे काही अवयव त्यांना अपेक्षित आहे याचं माप देण्यासाठी त्यांना बोलवण्यात आलं. हे माप देऊन नंतर महिन्याभराने परत त्यांना ते अवयव देण्यात येईल असं शिबिर आपण या ठिकाणी घेतलेले आहे. जवळपास दोनशे बंधू आणि भगिनी या निमित्ताने या शिबिरामध्ये सहभागी झालेले. अशी कुठली अडचण असेल दिव्यांग बांधवांची, निराधार व्यक्तींची, ती सोडवण्यासाठी मी प्रयत्न करत राहील, एवढं या ठिकाणी सांगतो. आपली कुठली अडचण असेल मला संपर्क करावा. धन्यवाद.
योगेश गंगवालने जी मागणी केली का दिव्यांग भवनाऐवजी त्यांना व्यापारी संकुल उभारून उभारून द्यावं असं.
व्यापारी संकुल आपण जवळपास चार एक ठिकाणी मंजूर केलेले आहे, त्याचे कामं आता लवकरात लवकर चालू होतील. आणि अजूनही जिथे जिथे शासकीय जमिनी असतील कुठल्या कुठल्या विभागाच्या, त्या नगरपालिकेकडे घेऊन किंवा त्याच विभागाने जेणेकरून व्यवसाय करण्यासाठी खूप सारी जागा सर्वच नागरिकांना आणि त्याचबरोबर दिव्यांग बंधू भगिनींना देखील त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकेल असं आपण काम करतोय.
चंद्रशेखर दवंगे, मी मळेगाव थडी येथील रहिवासी असून हे जे शिबिर आहे याचा चांगल्यापैकी लाभ सर्व अपंगांना होत आहे. यापूर्वी आशुतोष दादा काळे यांनी शिबिर घेतलेलं होतं, पण हे जे शिबिर आहे भरपूर शिबिर होतात, इथून मागाही पण झालेले आहेत, परंतु त्याचा उपयोग हा झाला पाहिजे. हे सर्व आमचे हँडिकॅप बंधू आहे याच्यामार्फत मी सांगतो की दादानी मागं एकदा चार वर्षापूर्वी जे शिबिर घेतलं होतं त्याचा बहुतेक लोकांना फायदा झालेला आहे आणि आता जे शिबिर आहे त्याच पद्धतीचं ते आहे असं मला वाटतं.
मी भागवत शंकर सांबारे, राहणार पुणतांबा. आपल्याकडे हे शिबिर ठेवल्यामुळे मला इतका फायदा झाला की मला नवीन पाय मिळाल्यामुळे एक नवी उमेद आली. मला चालण्याच्या दृष्टीने खूप बरं वाटलं. ह्या वयामध्ये अशी सोय मिळाल्यामुळे मला खूप समाधान वाटलं. एकतीस वर्षापूर्वी झालेलं आहे. एकतीस वर्षापासून मी अपंग आहे.
काय प्रसंग घडला होता? काय प्रसंग घडला होता, कशामुळे असं?
तर मी मळ्यामध्ये चाललो होतो, तो समोरून ट्रक आली आणि त्या ट्रकनेच उडवलं मला. आणि मला तो तीस वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला. तीस वर्षापासून मी हा पाय वापरतो. बाकी ह्या पायामुळे मला एक समाधान वाटतं आता.